कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. इंदरदेव धनगरवाडी वणव्यात जळून खाक, प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करण्याची दुर्घटनाग्रस्त ग्रामस्थांची मागणी. महाड पंचायत समितीसमोर बारसगाव ग्रामस्थांचा ठिय्या, जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. पोलीस महासंचालक संजय दराडे यांनी जाणून घेतल्या उद्योजकांच्या समस्या, उद्योजकांना दिल्या काही सूचना आणि आश्वासने. आणि मंडणगडमधून पालखी जाते श्री हरिहरेश्वराच्या भेटीला, भेटीचा सोहळा पाहण्यासाठी होतीये भाविकांची गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात इंदरदेव येथील धनगरवाडीतील अठ्ठेचाळीस घरे वणव्यात जळून खाक झाली. या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. वणवा नेमका कसा लागला याचे कारण समजू शकलेले नाही. उन्हाळ्यात जंगलांना मोठ्या प्रमाणात वणवे लागतात. यातील काही नैसर्गिक तर काही मानवनिर्मित असतात. यामुळे जंगलातील वनसंपदेचे नुकसान तर होतेच, त्याचबरोबर आसपासच्या मानवी वस्तीलाही या वणव्यांची झळ बसते. रोहा तालुक्यातील इंदरदेव येथील धनगरवाडीतील रहिवाशांना याचाच प्रत्यय आलाय. वणवा वाडी परिसरात पसरल्याचे लक्षात आले, मात्र तोवर वणव्याने चहूबाजूने वाडीला वेढले होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने रोहा येथून अग्निशमन दलाला तसेच एस व्ही आर एस बचाव पथकांना पाचारण करण्यात आले. स्थानिक नागरिकही आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते, मात्र आगीवर नियंत्रण मिळवेपर्यंत अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली होती. या वणव्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून राहती घरं जळाल्यानं ग्रामस्थांचा राहण्याचा प्रश्न निर्माण झालाय. तरी प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून मदत करण्याची मागणी दुर्घटनाग्रस्त ग्रामस्थांकडून होत आहे.
मनाला एक वेदना देणारी घटना इंदरदेव वाडीवर घडली. वणव्यामुळे मोठी आग लागली आणि आगीमध्ये संपूर्ण गाव जळून खाक झालं.
खरं तर आग एवढी भयानक होती की त्या आगीवर नियंत्रण आणणे खरं तर या ठिकाणी याला रस्ताच नाही आणि तो रस्ता आज फॉरेस्टमुळे अडलेला आहे आणि या शासनाने तो रस्ता पहिला केला असता तर ही वेळ कदाचित ही घरं वाचवू शकली असती. आज त्या आगीमध्ये संपूर्ण घर गाव जळलेलं आहे. इथले स्थानिक आमदार रविशेठ पाटील असतील, आमचे नेते असतील, या लोकांनी प्रांतांशी तहसीलदारांशी फोनवरती चर्चा केली. रात्री प्रांतांनी देखील इथे येऊन या गावाची पाहणी केली, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मी प्रशासनाचा आभार मानतो. तहसीलदारांनी देखील इथे येऊन चांगलं काम केलं. परंतु माझं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या लोकांना सरसकट सरसकट यांचे पंचनामा होऊन या लोकांना पूर्णतः पूर्णतः नवीन घरं बांधून दिली गेली पाहिजे. यासाठी आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पाठपुरावा नक्कीच करू. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण इथली परिस्थिती जाणून घेऊन या लोकांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना या पंचनाम्यात येऊ द्या. कारण जर आज जर हा रस्ता असता तर ही आग न-, लागली नसती, कदाचित ही आग विझू शकली असती. फायर स्टेशनच्या गाडीला येण्यासाठी सुद्धा खूप त्रास क-, सहन करावा लागला. त्यामुळे फॉरेस्टला देखील विनंती आहे की कुठलंही आडमुठे धोरण न बाळगता आता तरी यांच्यावर दया दाखवा आणि हा जो रस्ता आहे तो हा रस्ता पूर्णतः करण्यास सहकार्य करा आणि इथली जळून खाक झालेली घरं आहेत त्यांचं पुनर्वसन शासनाने करावे अशी मागणी आम्ही करणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो प्रशासनाला की यांचे पंचनामे सरसकट करून यांना न्याय द्यावा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ऐनवली येथे सात मार्च रोजी अज्ञात व्यक्तीने वणवा लावून दिला. त्यामुळे गावातील गुरांच्या, वन्य प्राण्यांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. लगतच असणारे अनेक काजूबागांचे या वणव्यामुळे फार मोठे नुकसान झाले असते, परंतु गावातील ग्रामस्थ आदिनाथ मोरे, राजेंद्र मोरे, नितीन दिवे, वसंत दिवे, ज्योतेश दिवे, महेश कुवर, रुपेश पवार, योगेश कुवर, आकाश वरळी यांच्या अथक परिश्रमानंतर भर उन्हातून हा वणवा विझवण्यात यश आलंय. रायगड जिल्ह्यामधील अनेक ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे अनेक वेळा आग लागल्यानं नागरिकांचे लाखोंचे नुकसान झाले असताना महाड तालुक्यातील बीरवाडी दुधाने आवड येथील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली असून या आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक झालाय. मात्र सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सुरेश अंधारे यांच्या मालकीचं हे घर पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालं आहे. महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये दोन भरलेले सिलेंडर स्फोट झाले असते तर मोठी दुर्घटना घडली असती. घटनास्थळी स्थानिक नागरिक, अग्निशमन दल दाखल झाले आणि आग विझवण्यात आली. या आगीत घरातील संपूर्ण वस्तू जळून खाक झाल्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालं असून पुढील तपास Mahad M I D C police करत आहेत.
आज अंधारे कुटुंब आज जगत आहे. आज <clears throat> नोकरी करण्यासाठी तो बाहेरगावी गेला जात असताना त्याला पण आज एक दोन एक अडीच लाखाच्या गंडा घातलेला त्या एजंटनी आणि आज त्यातनं तो सावरत असताना त्याचं आज घर पण जळून गेलं आहे. पण आज मी बिरवाडीचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो की आजचा सध्या घरकुल योजना ही चालू आहे. त्या घरकुल योजनेचं त्याचं घराचं काम ह्या बिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने त्याचं लगेच मंजूर करून ताबडतोब त्याचं काम करण्यात येईल.
आमच्या गावातील रहिवासी आहेत सुरेश कोंडीबा अंधारे, यांचे चिरंजीव आहेत आणि दुधाणे आवाडमधले हे आमच्या ग्रामस्थ आहेत. शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागले. आता ते सध्या घाबरलेले आहेत, त्यामुळे जास्त बोलता येत नाही त्यांना. सात सा सुमारे सात सव्वा सातच्या दरम्यानमध्ये ही आग लागलेली आहे. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही इथं धावत धावत आलो, विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढी मोठी होती की भयंकर की आम्हाला काहीच करता आलं नाही. शेवटी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना फोन केले आणि स्थानिक पोलिसांना फोन केले आणि पोलीस आणि फायर ब्रिगेड आणि आम-, आम्ही ग्रामस्थ असे सगळे मिळून ही आग आता विझवलेली आहे. आणि अतिशय आमच्या गावातील गरीब कुटुंब म्हटलं तरी म्हणायला हरकत नाही, सुरेश कोंडीबा अंधारे की मोलमजुरी करून हे पोट भरून आज हे घर त्यांनी बांधलेलं होतं. आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांची खूप नुकसानी झालेली आहे आणि त्यांना राहायला आता घर नाही आहे. तर ह्याच्यावरती पंचनामा आता चालू होईल. आता पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी आम्हाला विचारलं, त्याआधी तुम्ही आलेले आहात त्यामुळे तुम्हाला आम्ही बाईट देतो आहे. तर सरकारने ह्याच्याकडं, अ, जातीने लक्ष घालून त्यांना नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळवून द्यावं, त्यांना त्यांचं घर द्यावं.
नवी मुंबईतील सिडको भवन समोर उभ्या असलेल्या गाड्यांना अचानक आग लागली. समोरील गावात लागलेली आग ही गाड्यांपर्यंत पोहोचली आणि यात दोन इनोव्हा गाड्यांचं नुकसान झालंय. भर दुपारी उन्हात आग लागल्यामुळे आग पसरण्याची शक्यता असल्याने अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आग विझवली, मात्र तोपर्यंत गाड्यांचं मोठं नुकसान झालं होतं. संगमेश्वर तालुक्यात सध्या माकडांचा उपद्रव प्रचंड वाढला असून बागायतदार मोठ्या चिंतेत आहेत. भरात आलेले काजू, आंबा यांसारख्या फळपिकांचा मोठ्या प्रमाणात नाश होतोय. माकडे बागायती पिके, भाजीपाला, फळबागा आणि इतर झाडांचे देखील नुकसान करतात. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. वन विभागाने चिपळूण, गुहागर आणि संगमेश्वर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात माकड पकड मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेअंतर्गत अंदाजे दोन हजार ते बावीसशे माकडांना पकडून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. तरीही माकडांचा उपद्रव कमी होण्याचं नाव घेत नाहीये. शेतकरी आणि बागायतदारांनी वन विभागासह स्थानिक प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. माकडांचा वाढता त्रास थांबवण्यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना राबवण्याची गरज असल्याचं आता बोललं जात आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील बारसगाव ग्रामपंचायतीतील नागरिकांनी जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलंय. काम अपूर्ण राहिल्याने आणि निधीचा अपव्यय झाल्याच्या आरोपांमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. जलजीवन मिशनसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला असतानाही गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. पाईपलाईन अपूर्ण आहेत, पाणी टाक्या बंद आहेत आणि ठेकेदाराने काम अर्धवट सोडले आहे. त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन करत बारसगाव ग्रामस्थांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आता प्रशासन दोषींवर कारवाई करणार की हे आंदोलन आणखीन तीव्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अख्ख्या महाराष्ट्राशी आम्हाला घेणं नाही, आमच्या गावाशी, फक्त गावासाठी आम्ही आलो आहे. तर गावातलं काम वारंवार आम्हाला हे लाईन लिकेज होऊन आता दोन दिवसांनी आम्ही वनवा विझवला गावचा. वनवे वनवे येतात, वनवे ते पाईपलाईन त्यांनी गाडलेली नाही, हे काम सगळं अपूर्ण आहे. तरी त्या कामाचं बिल झालेलं आहे, ते कुठल्या प्रकारचे याची आम्हाला काही कल्पना नाही ग्रामपंचायतीला. ते ग- कुठले बिल झाले हे माहिती असावं, त्याची माहिती त्यांनी द्यावी. हे सगळं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही इथं सगळे गाववाले आलेलो आहोत.
आणि खरोखर आमचे भरपूर लोक कंटाळलेत. जवळजवळ आज दोन वर्ष झाले. आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे तीन चार वेळा आम्ही त्यांना फोन केले त्या ठेकेदारांना, ते अजिबात उत्तर द्यायला तयार नाहीत. ना इलाजानं आम्हाला शेवटी आमच्या मीटिंगमध्ये असं ठरवून करावं लागलं की आपण आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. इथं आलो तरी आम्हाला रस्त्यावर बसायची पाळी आली.
दीड वर्ष आली काम बंद आहे. केलेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. एच डी पी लाईन जी आहे ती पूर्णपणे जमिनीवर मोकळी सोडून कॉन्ट्रॅक्टर निघून गेलेला आहे. प्रशासनाने त्याचं बिल काढलेलं आहे. बिल काढताना कोणत्याही ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता, आमच्या सरपंच उपसरपंच यांना विश्वासात न घेता बिल काढलेलं आहे. आज दोन वर्ष आम्ही त्या लाईनला वाचवण्यासाठी, वणव्यापासून वाचवण्यासाठी झगडत आहोत. परवा चार तास ग्रामस्थांनी वणव्यामध्ये लाईन वाचवली आणि दहा दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला पत्र दिलेलं आहे की अशा संदर्भात आम्ही सात मार्च रोजी पंचायत समितीमध्ये आंदोलन करणार आहोत. आणि दहा दिवस आधी पत्र देऊन पण प्रशासनाने आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. इथं आल्यानंतर डेप्युटी इंजिनियर नाहीत. डेप्युटी इंजिनियर हजर नसल्याने उत्तर द्यायला सक्षम अधिकारी नाही आणि कोणीही उत्तर द्यायला तयार नाही आहे. सर्वांनी हात वर केलेले आहेत. उडवाउडवीची उत्तरं देऊन ग्रामस्थांना इथं वेठीस धरून बसवून ठेवलेलं आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मोरवंडे गावानजीक महामार्गाच्या कडेला थांबलेल्या ह्युंदाई क्रेटा गाडीला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या मारुती वेगनार कारने जोरदार धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातामध्ये क्रेटा गाडी महामार्गाच्या कडेला असणाऱ्या अंदाजे तीस फूट खड्ड्यात कोसळली आहे. महामार्गाच्या कडेला गाडी थांबवून पाय मोकळे करण्यासाठी क्रेटा गाडीतील प्रवासी उतरले होते. याच दरम्यान पाठीमागून येणाऱ्या वॅगनार कारची धडक बसली आणि हा अपघात झाल्याचं घटनास्थळावरून समजतंय. क्रेटा गाडीत कोणीही नसल्यामुळे सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही. हा अपघात सकाळी सात वाजण्याच्या सुमारास झाला असून या अपघातात दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय.
kokan परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी काल शुक्रवारी सात मार्च रोजी सायंकाळी चार वाजता खेड तालुक्यातील लोटे परशुराम उद्योजक संघटनेच्या समस्या जाणून घेण्यासाठी उद्योग भवन येथे भेट देऊन विशेष उद्योजक सभा घेतली. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी, खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, लोटे पोलीस दूरक्षेत्राचे एपीआय संजय पाटील, रत्नागिरी गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी, लोटे परशुराम उद्योजक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज आमरे, घरडा केमिकल्सचे A C Bhosale, R C Kulkarni, Vinati ऑर्गॅनिक्सचे सचिन खरे, मिलिंद बारटक्के यांच्यासह शेकडो उद्योजक तसेच पंचक्रोशीतील पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी पोलीस महानिरीक्षक दराडे यांनी उद्योजकांना जर कोणी विशिष्ट व्यक्ती अथवा संघटना नाहक त्रास देऊन ब्लॅकमेलिंग करत असतील तर त्यांची गय केली जाणार नाही. त्याचवेळी संपूर्ण पोलीस खाते उद्योजकांच्या पाठीशी असेल असे आश्वासन दिले. मात्र उद्योजकांकडून काही चुका झाल्या तर त्याकडेही पोलीस खात्याचं लक्ष असेल असं त्यांनी सांगितलं.
तर याच्यामध्ये पहिला रिस्पॉन्डंट, कोणतीही घटना जर फॅक्टरीच्या आत घडली तर पहिले रिस्पॉन्डंट म्हणजे फॅक्टरीचं मॅनेजमेंट असेल किंवा तिथला सिक्युरिटी ऑफिसर असेल, हेच असणार आहे. त्यामुळे तुम्ही लोक इंटरनली जितके तयार असाल, प्रिपरेशन मध्ये असाल, तितक्या आतमध्ये ज्या काही घटना घडणार आहे त्याला आपण वेळीच रिस्पॉन्ड करू शकू. अशी काही घटना घडल्यानंतर जनरली फॅक्टरीमध्ये कुठे स्फोट होत आहे, कुठे रिॲक्टर एक्सेस होत आहे, गॅस लीक होत आहे, अशा प्रकारच्या समस्या येतात. तर आपल्याकडे एम I D C यांच्याकडून सुद्धा यांच्याकडे फायर टेंडर्स आहे, बाकी सुविधा आहे, तर ती फॅसिलिटी या ठिकाणी पुरवली जाते. पोलीस विभागाची प्रमुख जबाबदारी पोलीस स्टेशनचं आणि सर्व युनिटचं चांगलं कोऑर्डिनेशन असणे, मग त्याच्यामध्ये तुमचे काही लेबर युनियनचे इश्यू असतील ते सॉर्ट आउट करणे, त्यानंतर तुमच्या बाहेरून जसं आताच आमरे साहेबांनी सांगितलं की त्यांची प्रमुख समस्या ही दिसते ब्लॅकमेलिंगची. तर आता या व्यासपीठावर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहे की इन्व्हेस्टमेंट आणि एम I D C हे महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्वाचा असा घटक. जो कोणी ब्लॅकमेलिंग असेल, मग तो कोणत्याही संघटनेचा असेल, पक्षाचा असेल, या ठिकाणी अजिबात हयगय केली जाणार नाही. माझी तुम्हाला इच्छा आहे की तुम्हाला एफ आय आर करा, आम्ही त्याची पुढची कारवाई करू. कोणत्याही प्रकारचं ब्लॅकमेलिंग, एक्स्टॉर्शन या ठिकाणी टॉलरेट केलं जाणार नाही आणि तेच सांगायला मी एवढ्या लांबून आलेलो आहे. दुसरा प्रश्न त्यांनी मांडला की पोलीस स्टेशन, तर मी सांगू इच्छितो की तुमचा जो प्रस्ताव आहे तुम्हीच आल्यानंतर थोडासा स्पीडअप त्याला केला आहे आणि आता तो मी आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयात पाठवला आहे. माझ्या अध्यक्षांना विनंती आहे की आपणही आदर मार्गाने थोडासा फॉलोअप केला तर थोडस अर्जन्सी त्यामध्ये क्रिएट होईल आणि शासनाकडून तो मंजुरीसाठी आपण पाठवू.
या ठिकाणी जेव्हा आपण इंडस्ट्रीचा विचार करतो त्याच्यामध्ये आता काही बसेस, तुमच्या काही बसेस असतील त्याचा ट्रॅफिक, मला वाटतं इकडे ट्रॅफिक मॅनेजमेंटचे विषय एवढे नसतील, तेवढे काही ट्रॅफिक चा विषय इथं नाही. महत्वाचा विषय म्हणजे हायवे, हायवेला होणारे ऍक्सिडेंट, तर त्यावेळेस तात्काळ मदत मिळणे, त्यानंतर तुमचे इंडस्ट्रियल ऍक्सिडेंट त्यावेळेस तात्काळ मदत मिळणे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण तो पोलीस स्टेशनचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. मला नक्की खात्री आहे की शासनाकडे काही गोष्टींचा सातत्याने पाठपुरावा करावा लागतो, तुमच्या मार्फत होईल, आमच्या मार्फत होईल आणि आपण ते प्रस्ताव जो आहे तो मंजुरीसाठी शासनाला विनंती करूया.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मार्च दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान हरवलेले पंच्याहत्तर मोबाईल मूळ मालकांना कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते परत करण्यात आले. यावेळी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड उपस्थित होत्या. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईलची माहिती सायबर पोलीस ठाणे रत्नागिरीचे पोलीस निरीक्षक स्मिता सुतार, सहपोलीस निरीक्षक नितीन कुरळकर तसेच पोलीस शिपाई अजिंक्य ढमढेरे, तांत्रिक विश्लेषण शाखेचे निलेश शेलार यांनी तसेच रत्नागिरी शहर, लांजा ग्रामीण, खेड, गुहागर, देवरुख, संगमेश्वर आणि सावर्डे या पोलीस ठाण्याच्या पोलीस अंमलदारांनी एकत्रित काम करून प्राप्त केले. या माहितीच्या आधारे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल गहाळ मोबाईलचा शोध घेत असता एकूण पंच्याहत्तर मोबाईलचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलंय आणि सापडलेले सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आलेत.
पांडुरंग गुरव, शिवाजी पवार, मंगेश पवार.
नवी मुंबईतील घणसोली रेल्वे स्टेशनवर एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना वाशी रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणली. अत्याचार झालेल्या तरुणीच्या मदतीने पोलिसांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचे रेखाचित्र रेखाटले. रेखाटलेल्या चित्राला साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला कोपरखैरणे येथून ताब्यात घेतले असता त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीला पोलिसांनी अटक करून कोर्टाने त्याला सात दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पोलीस आरोपीबाबत अधिक तपास करत आहेत.
अ, वाशी रेल्वे पोलीस स्टेशन यांनी त्यांच्याकडे एक अ, पीडित मुलगी त्यांना घणसोली स्टेशनला मिळून आली होती. त्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय तपासणी करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाले, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे घटनास्थळे वाशी पोलीस ठाणे अंतर्गत असल्यामुळे पुढील तपास हा वाशी पोलीस स्टेशन येथे आला होता. सदर मुलीच्या सांगण्यावरून अ, पाहिजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते.
पाहिजे आरोपीच्या रेखाचित्राचा शोध घेत असताना त्यातील पुरुष इसम ह्याच्या रेखाचित्राबद्दल आम्हाला बातमी मिळाली की कोपरखैरणे पोलीस ठाणे या ठिकाणी एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातील आरोपीचे आरोपी हा याचा सांदर साधर्म्य रेखाचित्राला मॅच होत असल्यामुळे आम्ही सदर आरोपीचा ज्या ओळख घेतली असता ती मुलींनी त्या आरोपीला ओळखलं होतं. त्यानुसार आम्ही त्या आरोपीचा ताबा घेऊन त्याला अरेस्ट केलेला आहे.
हा आरोपीवरती अजून
सध्या तरी कोपरखैरणे पोलीस ठाणे येथे एक तीनशे चौपन्न आणि तीनशे चौपन्न ड I P सीचा एक गुन्हा दाखल आहे.
आता पोलीस किती दिवसांनी पोलीस कस्टडी?
एक सात दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. सध्या आरोपी न्यायालयीन कोठडीत गेलेला आहे आणि यातील पाहिजे आरोपी छाया हिचा शोध चालू आहे.
हा आरोपी आणि म्हणजे फिर्यादी होती याची कसं काय ओळख झाली दोघांची, म्हणजे पहिल्यापासून होती की कसं?
ह्यांच्यामध्ये ओळख नव्हती. ती मुलगीसुद्धा भंगार वेचण्याचं काम करत होती. तसेच हा आरोपीसुद्धा त्याच परिसरामध्ये भंगार वेचण्याचं काम करत होता. यांची पूर्वस्थिती यांची ओळखीची नव्हती.
नवी मुंबईसह इतर ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेला एपीएमसी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चौकशीत ती अनेक ठिकाणी ड्रग्जची विक्री करत असल्याचं समोर आलंय. तिच्याकडून सहा लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचे एम डी मोफेड्रॉन अंमली पदार्थ हस्तगत केला असून तिच्या सोबत आणखीन कुणी आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
अम, दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर आणि त्यांचं पथक हे पुनीत कॉर्नर समोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना त्यांनी ताब्यात घेतलं, त्या ठिकाणी पंचनामा पाचारण केलं आणि तिची झडती घेतली. तेव्हा तिच्या ताब्यामध्ये सदुसष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जी पावडर आहे ती मिळून आली आणि त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत ही जवळपास सहा लाख ऐंशी हजार एवढी असते. आमचं जे नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नक नशामुक्ती अभियान चालू आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सतत अशा कारवाया करत आहोत. आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद भारंबे साहेब यांनी याबाबतच्या अतिशय कडक सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे सह पोलीस आयुक्त माननीय संजय येनपुरे साहेब, झोन वन डी सी पी माननीय पंकज डहाणे साहेब, A C P Vashi division श्री आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे. आणि मी या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की आपल्याला जर कुठेही या म्हणजे अंमली पदार्थांच्या बाबतीत कुठेही कुठलीही आपल्याला जर माहिती मिळाली तर ती आपण पोलिसांपर्यंत आमची जी जे टोल फ्री नंबर आहेत त्याच्यावरती कळवावी. आपलं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल, गुप्तता पाळली जाईल आणि आपण सर्वांनी मिळून ही कारवाई आपली जी मोहीम आहे ती यशस्वी करू.
कोकणवासियांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा सण उत्सव म्हणजे शिमगोत्सव. कोकणातील पहिली होळी इथल्या पारंपरिक पद्धतीने मानाने विधियुक्त पूजा करून प्रत्येक गावात आनंदात लावण्यात येते. या शिमगोत्सवामध्ये प्रत्यक्ष देव पालखीमध्ये बसून सोबत आपला पाठीराखा असणारा संकासूर घेऊन गावोगावी फिरत असतो. असाच एक अनोखा पालखी सोहळा आपल्याला पाहायला मिळतो तो रायगडमध्ये. रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या साखरी या गावातून आलेली ही पालखी थेट रायगडच्या श्री हरिहरेश्वर महाराजांच्या भेटीला येते आणि त्यावेळेचा हा भेटीचा सोहळा, वर्षातून होणारी ही भेट या भक्तांना देखील तेवढीच आनंदाची आणि उत्साहाची असते. तेव्हा चाकरमानी कुठे जरी असले तरी या उत्सवाला गावाकडे मात्र आवर्जून येत असतात. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.